उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अधिवेशन सुरू असतानाच अचानक दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या भेटीला लागोलाग निघाल्यानं ऐन गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिंदे आपल्या गुरूंचा आशीर्वाद घ्यायला गेल्याचं नरेटिव्ह विरोधकांनी सेट केलं. एकनाथ शिंदेंनी अधिवेशन सुरू असताना अशी तडकाफडकी शहांची भेट घेण्याची ही तशी पहिलीच वेळ म्हणावी. परंतु शिंदेंनी अमित शहांच्या घेतलेल्या भेटीचं टायमिंग सध्या चर्चेचा विषय ठरतोय. एकीकडे ठाकरे बंधूंची गोडी गुलाबी तर दुसरीकडे संजय शिरसाट, संदीपान भुमरे, संजय गायकवाड, भरत गोगावले असे वादात सापडलेले नेते. यामुळे एकनाथ शिंदे यांना भाजपनं मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर खिंडीत गाठायला सुरुवात केली आहे का असा प्रश्न निर्माण होतो. लोकसभा निवडणुकीतील विजयाचा अनुशेष एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत भरून काढला असला तरी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिंदेंना आपली उपयुक्तता किंवा वाद सिद्ध करायचा आहे. राज यांच्याशी युतीची चर्चा फिसकटल्यानंतर शिंदे जरा कोंडीत सापडले. त्यातच संजय शिरसाटांना आयकरची आलेली नोटीस, संदीपान भुमरेंच्या ड्रायव्हरच्या नावे झालेली दीडशे कोटींची मालमत्ता, भरत गोगावलेंची अघोरी पूजा, तर नुकताच आमदार संजय गायकवाड यांनी मंत्रालयाच्या कॅन्टीनमध्ये केलेला राडा, हे सगळं पाहिलं तर शिंदेंचे नेते भाजपच्या हाती आयतं कोलीत देत असल्याचं म्हटलं जात आहे. संजय शिरसाटांचा बेडरूमचा व्हिडिओ, या सर्व पार्श्वभूमीवरती शिंदेंनी गृहमंत्री अमित शहा यांची घेतलेली भेट अनेक अर्थाने महत्त्वपूर्ण ठरते. या भेटीमागची नेमकी कारणं काय असू शकतात यावरच आपण चर्चा करणार आहोत. पहिलं कारण मुंबई महानगरपालिकेची बार्गेनिंग. महाराष्ट्राची सत्ता एकीकडे तर मुंबई महानगरपालिकेची सत्ता दुसरीकडे. यावरून तुम्हाला मुंबई महानगरपालिका आपल्या ताब्यात हवी असं सर्वच राजकीय पक्षांना का वाटतंय हे समजून आलं असेलच. जवळपास पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांचं बजेट असलेल्या या महानगरपालिकेवर भाजपचा पहिल्यापासून डोळा. निवडणूक आयोगानं जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन निवडणुकींसाठी नियोजनाला सुरुवात केली आहे. निवडणुकीच्या वर्षभर आधीपासून भाजप आपली राजकीय सूत्र हलवत असतो असं म्हटलं जात आहे. त्या दृष्टीने तुम्हाला जर आठवत असेल तर सहा महिने आधीच भाजपनं मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं राज ठाकरेंशी डिनर डिप्लोमसी करायला सुरुवात केली होती. परंतु राज यांनी मराठीचा मुद्दा काढल्यानं राज यांना थेट भाजप सोबत घेणं भाजपला अवघड जात होतं. त्यामुळे शिंदेंना पुढे करत राज यांनी शिंदेंच्या पक्षाशी युती करावी असा प्लॅनिंग रचण्यात आला. परंतु राज ठाकरेंनी शिंदेचीही डाळ शिजू दिली नाही आणि मराठीच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरेंशी स्टेज शेअर करून भाजपची हवा टाईट केली. शिंदेंनी मुंबई महानगरपालिकेसाठी राज यांना जवळ करून आपल्या कोट्यातील काही जास्तीच्या जागा मनसेला द्याव्या अशी भाजपची इच्छा.
परंतु शिंदे आपल्या जागा कमी करण्यास तयार नाहीयेत. शिंदेंना आपला महापौर मुंबई महानगरपालिकेत बसवायचं असल्यानं त्यांना काहीही करून शंभरावर जागा हव्यात आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगाने शिंदे अमित शहांसोबत जागांची बोलणी करण्यासाठी गेल्याचं जाणकार सांगतात. दुसरं कारण, नेते वादाच्या भोवऱ्यात. एकनाथ शिंदे रोज आपल्या कोणत्या ना कोणत्या नेत्यांमुळे वादाच्या भोवऱ्यात अडकताना दिसतात. सुरुवातीला संजय शिरसाट यांच्या मुलावर महिलेनं अत्याचाराचा केलेला आरोप, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथील हॉटेल विट्स खरेदीवरून संजय शिरसाटांवर झालेले आरोप आणि आता बेडरूममध्ये पैशांनी भरलेल्या बॅगेचा व्हिडिओ. तर दुसरे नेते म्हणजे संदीपान भुमरे. ड्रायव्हरच्या नावे झालेली दीडशे कोटींची मालमत्ता, भरत गोगावलेंची पालकमंत्री पदासाठीचा अट्टहास, त्यातच समोर आलेला चित्रविचित्र अघोरी पूजेचा व्हिडिओ, संजय गायकवाड यांनी मंत्रालयाच्या कॅन्टीनमध्ये केलेली मारहाण, मंत्री शंभूराज देसाई यांनी भर विधानसभेत आमदार अनिल परब यांना दिलेली धमकी आणि तर आत्ताच आयकर विभागानं शिंदे सेनेच्या नेत्यांना पाठवलेली बेकायदा संपत्तीतील संदर्भातील नोटीस. मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शिंदेंचा चक्काजाम करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. हा सगळा गुंता सोडवण्यासाठी एकनाथ शिंदे गृहमंत्री अमित शहांकडे गेल्याची चर्चा. शिंदेंचे नेते स्वतःचा वाद ओढवून भाजपला आयतं कोलीत देत असताना दुसरीकडे राज्यातही संजय राऊतांसारखे विरोधक शिंदे सेनेवर तोंडसुख घेताना दिसत आहेत. तिसरं कारण, राज्यातील अजित पवारांशी संघर्ष. सुरुवातीला धनंजय मुंडेंमुळे मोठ्या प्रमाणावरती अडचणीत सापडलेले अजित पवार आणि त्यांचा गट आता बऱ्यापैकी वादापासून दूर राहतोय. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे गटातील नेते आता वादामध्ये सापडताना दिसत आहेत. सासूसाठी वाटणी केली आणि सासूच वाटणीत आली अशी परिस्थिती सध्या एकनाथ शिंदेंची झाली. अजित पवारांमुळे महाविकास आघाडीतून बाहेर पडलेल्या शिंदेंना आता महायुतीत पुन्हा अजितदादांचं आव्हान झेलावं लागतंय. महायुतीत देखील अजितदादा निधी वाटपामध्ये दुजाभाव करत असल्याचा आरोप शिंदे सेनेकडून करण्यात येत आहे. सामाजिक न्यायमंत्री असलेल्या संजय शिरसाटांच्या खात्यातून अजित पवारांनी लाडक्या बहिणीसाठी परस्पर निधी वळवला होता. विशेष म्हणजे शिरसाटांनाही याची कल्पना देण्यात आलेली नव्हती. अजित पवारांची ही दादागिरी शिंदे गटाला अस्वस्थ करणारी आहे. तिकडे अजून रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढाही सुटलेला नाहीये. हे सगळं गणित बघता शिंदेंनी अमित शहा यांच्याकडे महायुतीतील ही कुरघोडी मांडली असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. थोडक्यात काय तर शिंदेंचा अचानकपणे दिल्ली दौरा झाल्यानं अनेकांच्या भुवया उंचवल्या. भाजपला खरं तर या दौऱ्याचं गुपित माहिती असावं असा अंदाज असला तरी अजित पवार गट मात्र या दौऱ्याकडे लक्ष ठेवू नये. शिंदेंचा दौरा अजित पवार गटाला अस्वस्थ करणारा ठरतोय. ऐन मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर असताना महायुतीत काहीशी चलबिचल दिसून येते.
एकनाथ शिंदेंच्या दिल्ली दौऱ्याचं नेमकं फलित काय हे येत्या काही दिवसांमध्येच आपल्याला समजेल. पण लक्षात घ्या, एकनाथ शिंदेंभोवती असं चक्रव्यूह आखलं गेलेलं आहे की पर्याय असताना आणि ताकद असून सुद्धा शिंदे या चक्रव्यूहातून कधीही बाहेर पडू शकणार नाहीत. एकनाथ शिंदेंच्या दिल्ली दौऱ्याकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.